This is Channels Television's breaking news.
Bhusawal औष्णिक विद्युत केंद्र येथे कार्यरत महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मेस्कोचे दोनशे दहा कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदार संजय सावकारे यांच्या कार्यालयावर दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्व माजी सैनिक बांधवांसह महाराष्ट्र माजी सैनिक दीपनगर कृती समितीचे पदाधिकारी गेले असता त्यांचे सर्व प्रश्न त्यांनी ऐकून घेत मुख्य अभियंता आव्हाड व सुरक्षा विभागातील अधिकारी यांना पाचारण केले व योग्य कारवाईस मुख्यालयाशी पगार व भत्तेवाढी संबंधी चर्चा करून माजी सैनिकांना न्याय मिळवून द्यावा याबाबत मोहन आव्हाड यांना सूचना दिल्या. तसेच लवकरात लवकर तुमचे सर्व प्रश्न मार्गी लावतो असे आश्वासन आमदार संजय सावकारे यांच्याकडून देण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र माजी सैनिक दीपनगर कृती समितीचे अध्यक्ष नितीन अडकमोल, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव संजय चौधरी व सदस्य उपस्थित होते. यावेळी संघटक राजेश लोंढे यांनी माजी सैनिकांना योग्य न्याय मिळावा याबाबत सर्व कागदपत्रांचा पाठपुरावा करून आमदारांना पूर्ण प्रकरण लक्षात आणून दिल्याने त्यानुसार आमदारांनी मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांना सूचना दिल्या आहेत. भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र येथे कार्यरत महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मेस्कोचे दोनशे दहा कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यास आमदार संजय सावकारे यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे प्रशासनाने मेस्को कामगारांची ऑर्डर रिन्यू करण्याचे आणि भत्तेवाढ संबंधी योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दीपनगर.
आम्ही साहेब, आम्ही पण कंत्राटी कामगार आहे आणि आम्ही सेमी स्केलमध्ये येतो. आम्ही सेमी स्केल कंत्राटी कामगार आहे. फक्त सुरक्षा रक्षक हे आम्हाला एक संबोधन आहे. कोणाला सफाईवाला संबोधन असतं, कोणाला वायरमॅन असतं, कोणाला टेक्निशियन असतं, ते वेगळं आहे. पण आम्ही काय आहे, सेमी लेबर आणि स्किल स्किल हे असे तीन क्लास आहे. त्याच्यामध्ये आम्ही सेमीमध्ये येतो. सेमीमध्ये जो महाजनकोचे जेवढे बी ल- कंत्राटी कामगार असतील त्यांना जो मिळत असेल तो आम्हाला मिळावा, हे आमची मागणी आहे.
सांगा रे.
एजन्सी सुरक्षेचं नका सांगू तुम्ही, ते सुरक्षा एजन्सीचं नका सांगू तुम्ही.
तुम्हाला मोर्चे लागतात ते सगळं काही. मला फक्त आता यांचं काय म्हणणं होतं की मेस्कोने आम्हाला असं पत्र दिलं पाहिजे. तसं मेस्कोचं पत्र मेन महत्वाचं आहे, ते ऑलरेडी दिलंय त्यांनी, ते जास्त महत्वाचं आहे.
मला सर, त्याप्रमाणे आता मी यांना ऑर्डर देऊन टाकतो.
आता इमिडिएट ऑर्डर द्या यांना.
हे बघा.
कंटिन्यू राहील पुढे.
तुमची वर्षभराची कंटिन्यू ऑर्डर राहील. पाठपुरावा करणं तुमचं काम आहे. आमदारांशी वेळोवेळी.